सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासह जिल्ह्यातील आणि राज्यातील महायुतीच्या सर्व उमेदवारांना दलित महासंघानं सक्रिय पाठिंबा जाहीर केलाय. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सतीश मोहिते यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. प्राध्यापक सकटे यांनी सांगितले, केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार यांनी दलित समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे असे निर्णय घेतले.
सन्माननीय या नगरीचे लोकप्रिय आमदार, कर्तृत्ववान आमदार, विवेकी, विचारी, सर्वांना बरोबर घेऊन काम करणारे आमदार सुधीर गाडगीळ साहेबांच्या समर्थनार्थ मी दलित महासंघाच्या वतीनं आपल्यापुढं प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. 10 वर्ष काम केल्यानंतर जे आमदार मला नको म्हणतात, मला बास, त्यांना पक्षही निवृत्त होऊ देत नाही आणि जनताही निवृत्त होऊ देत नाही. मला वाटतं याच्यापेक्षा एखाद्या लोकसेवकाला आणखी काय हवं आहे? तर मित्र हो, मला अतिशय आनंद आहे की एका कर्तृत्ववान आमदाराच्या पाठीशी आज दलित महासंघ या ठिकाणी उभा राहत आहे.